पनवेल शहरासह तालुक्यात व नवी मुंबईत प्रसिद्ध असलेल्या बांठिया डेअरी फार्मच्या चौथ्या शाखेचे उद्घाटन नवीन पनवेल येथे मोठ्या उत्साहात करण्यात आले. 6 महिन्यांपूर्वी पनवेल शहर, त्यानंतर खारघर, वाशी व आज ग्राहकांच्या सेवेसाठी नवीन पनवेल येथे बांठिया डेअरी फार्मचे उद्घाटन बांठिया कुटुंबियांच्या साक्षीने करण्यात आले. स्वतःची डेअरी असलेल्या बांठिया फार्मचे स्वतःचे असे A2 म्हशीचे दूध, दही, मलाई पनीर, देशी तूप, लस्सी, मलाई मसाला दूध व ग्राहकांसाठी विशेष करून खजुरांची विक्री या दुकानात केली जाणार आहे. तबेल्यातील ताज्या दुधाची फ्री होम डिलिव्हरी सुद्धा त्यांच्यामार्फत करण्यात येणार आहे. त्यासाठी 8425884259 येथे संपर्क साधायचा आहे. सदर दुकान हे शॉप नंबर 6, रिद्धी सिद्धी रेसिडेन्सी, सेक्टर 3, DAV school समोर, नवीन पनवेल या ठिकाणी उघडण्यात आले असून या ठिकाणी मिळणाऱ्या विविध प्रकारच्या दुग्धजन्य पदार्थांचा ग्राहकांनी लाभ घ्यावा असे आवाहन अनुज बांठिया, तनुज बांठिया, आकाश व वियांश बांठिया यांनी केले आहे.
आता आपल्याला 5 वर्ष झाले आपला स्वतःचा तबेला आहे आणि आपण 6 महिन्याआधी रिटेल आउटलेट स्टार्ट केले होते. पहिला आउटलेट पण आपण कव्हर केला होता. आता हा चौथा आउटलेट आपला. एक ओल्ड पनवेल आहे, एक हा आपण न्यू पनवेल केला आहे, एक खारघर आहे सेक्टर 20 आणि एक APMC वाशीला. हे 4 आउटलेट आपले झालेले आहेत आणि आपण क्वालिटी प्रोडक्ट्स देतो म्हणून आपल्याला एवढा रिस्पॉन्स आला का प्रत्येक एरियामधनं डिमांड यायला लागली का आपण एक आउटलेट उघडावा. तर आता आपले जे प्रोडक्ट्स आहेत, लस्सी, दही, पनीर, मसाला दूध, आपलं दूध, हे आपले एवढे फेमस झाले मार्केटमध्ये तर यांच्यामध्ये आपण आणखी नवीन पॅकेजिंग आणि पार्सल करण्यासाठी आणखी सुविधा आणले. आपली free home delivery all over Panvel आणि न्यू पनवेल, त्यानंतर खारघर आणि वाशी. कोणालाही पाहिजे असेल तर माझ्या वेबसाईटवर कॉन्टॅक्ट करू शकता. दुसरं आपण हे नवीन प्रोडक्ट चालू केलं आता, हे खजूर आहेत. डायरेक्ट सौदीवरनं आपण स्वतः इम्पोर्ट करतो आणि आपल्या ब्रँडमध्येच आपण चालू केलं आपल्या फार्मवरनं. तर कोणाला हेही पाहिजे असेल तर हेही आपण स्टार्ट केलं आहे. प्रत्येक आउटलेटवर आपल्याला भेटेल. कधी लागला तर आपण कॉन्टॅक्ट करू शकता 84258 84259. Thank you.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.